INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना, युवासेना तसेच महिला आघाडीच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला वाढीव घरपट्टी कमी करण्याबाबतचे निवेदन. अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, युवासेना महाराष्ट्र कोर कमिटी सदस्य निखिल चौधरी तसेच युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात सदर वाढीव घरपट्टी कमी करण्याबाबतचे दिले निवेदन. पालिका प्रशासनाकडून वाढीव घरपट्टीबाबत अपेक्षित निर्णय न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारणार, युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांची प्रतिक्रिया. अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिकेचे टॅक्स पेयर असणाऱ्या गोरगरीब जनतेवर वाढीव घरपट्टी आकारल्याने शिवसेना आक्रमक झाली असून त्याच अनुषंगाने शिवसेना, युवासेना तसेच महिला आघाडीच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला सदर वाढीव घरपट्टीबाबत घरपट्टी कमी करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी तसेच युवासेना महाराष्ट्र कोर कमिटी सदस्य निखिल चौधरी तथा युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच शिवसैनिक पवन वाडेकर, युवासेना सचिव अजिंक्य पाटील, उपाध्यक्ष ख्वाजा युनिस चौधरी, महेश वाल्मिकी, आकाश वाडेकर, निखिल शिरसाट, शब्बीर खान, युवती विभागाध्यक्षा ऐश्वर्या मोटे, धनश्री कांबळी आदी युवा सेना, शिवसेना तसेच महिला आघाडी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सदर वाढीव घरपट्टी कमी करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनाअंतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रात पूर्व तथा पश्चिम भागात राहणाऱ्या तब्बल 70 ते 80% गोरगरीब नागरिकांवर पालिका प्रशासनाच्या माध्यमातून टाकण्यात आलेला सदर वाढीव घरपट्टीचा बोजा हा अन्यायकारक असून तत्काळ पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर वाढीव घरपट्टीबाबतचा निर्णय मागे घेण्याची मागणी देखील यावेळेस प्रतिक्रिया देताना युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांनी केली. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून 119 अंतर्गत पाठवण्यात आलेल्या नोटीसींना गोरगरीब नागरिकांना उत्तर देणे अशक्य असल्याने सदर नोटीस पाठवण्याबाबतची कारवाई देखील तूर्त स्थगित करावी अशी मागणी देखील सदर प्रसंगी हेमंत जाधव यांनी केली. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून अंबरनाथच्या करदात्यांवर आकारण्यात येणाऱ्या वाढीव घरपट्टीचा बोजा कमी व्हावा याकरिता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी केंडकर यांच्याकडे सदर बाब अधोरेखित करणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर वाढीव घरपट्टीबाबत अपेक्षित तथा सकारात्मक निर्णय न झाल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
नमस्कार, जय महाराष्ट्र. म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे आणि आपले जे उपमुख्यमंत्री आहेत लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांची सुद्धा शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर त्याच धर्तीवर आम्ही आज CO साहेबांना भेटायला आलो होतो आणि त्यांना पत्र दिलं की वाढीव घरपट्टीबाबत की वाढीव घरपट्टी जी आकारली आहे, अंबरनाथ शहरामध्ये खूप गोरगरीब जनता राहते आणि 70 ते 80% गोरगरीब जनता ही अंबरनाथमध्ये आहे, म्हणजे ही पूर्व आणि पश्चिमकडे दोन्हीकडे होतात. आणि ही अचानक वाढीव घरपट्टी जी आकारली आहे ती घरपट्टी त्यांना न झेपणारी आहे. तर ही वाढीव घरपट्टी आपण कमी करावी याच्यावर विचार करावा. या संदर्भात आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आहे आणि जे त्यांना नोटीस पाठवणार आहेत 119ची आणि त्या नोटिशीला हे नगरपालिका सांगते की उत्तर द्या, तर प्रत्येक नागरिक हा नोटिशीला उत्तर नाही देऊ शकत. याचा एकत्रित नगरपालिकेने विचार करावा आणि एकत्रित असा एक निर्णय घ्यावा आणि मध्यमार्ग काढावा, हीच आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि हे युवासेनेतर्फे आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की त्यांना सांगितलं की याचा सखोल विचार करावा आणि याच्यासाठी आम्ही सर्व खासदार श्रीकांत शिंदे साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आज हे त्यांना एक लेटर दिलेलं आहे. तर आपण नगरपालिकेने याचा सखोल विचार करावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
मुख्याधिकाऱ्यांनी याबाबत काही प्रतिक्रिया दिली आहे का?
मुख्याधिकारी आम्ही ॲडिशनल मुख्याधिकाऱ्यांना भेटलेलो आहे, त्यांनी हे निवेदन स्वीकारलं आहे आणि याचा ते सखोल अभ्यास करून निर्णय देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे.